नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कंधार शहरात प्रियदर्शनी साठे नगरात घाणीचे साम्राज्य, नगरपालिका प्रशासन झोपेत तर जनता झाली त्रस्त. सार्वजनिक शौचालयाची दयनीय अवस्था, झाडं झुडपं आणि साचलेलं पाणी रोगराईला देतंय निमंत्रण. कंधार शहरातील नागरिक सध्या चांगलेच त्रस्त झाले आहेत, कारण रस्त्यांची दुरावस्था, त्याचबरोबर मोकाट जनावरं तसेच कुत्र्यांनी गल्लीबोळ हैराण केले आहेत. महिला, वृद्ध आणि लहान मुलं ही मूलभूत सुविधांपासून वंचित असून यामुळे मानसिक त्रासात राहून जीवन जगत आहेत. नगरपालिका केवळ कर वसुलीपुरती सक्रिय दिसते आहे. नागरिकांच्या प्रश्नावर दुर्लक्ष दिसून येते. अनेकांच्या घरात गटार, नाली, पावसाचे पाणी शिरून रोगराई पसरली आहे. कंधारकरांमध्ये सध्या नाराजीचा सूर असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना जबाबदारीची जाणीव करून देण्याची मागणी जोर धरत आहे. Republic Maharashtra News साठी नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.
सर, माझं नाव सुमन नवघरे आहे. मी प्रियदर्शन नगरमध्ये राहणारी आहे आणि आमचा इथं सगळ्या म्हणजे गल्लीचाच आम्हाला खूप त्रास आहे बघा. कचरा टाकतात इथं, म्हणजे ते बुरे जनावर येतात इथं आणि डेंग्यूचा आणि इथं बाथरूम आहे सार्वजनिक, ते सार्वजनिक बाथरूमसुद्धा साफ करत नाहीत. सगळेजण इथं कचरा आणून टाकालेत, आम्हाला खूप त्रास आहे इथे.
भरून न्यायला कोणीच येईना.
हां, आणि नगरपालिकेचे लोक येत नाहीत इथं, ग- कचरा गाडी येत नाही इथं.
आता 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 आपण जे हा बाजूला कचरा बघतोय, शौचालय पाहतोय, बाजूला मुलींचं हॉस्टेल आहे, मग इथला कचरा गाडी किंवा घंटा गाडी नगरपालिकेचे कोणी लोक येतात का तुम्हाला काही?
कोणचीच गाडी नाही का?
नाही सर, कचरा कचरा गाडी येत नाहीत, नगरपालिकेचे लोक येत नाहीत इथं साफ करायला आणि सगळ्या गलीचा कचरा इथं येते.
फक्त घरपट्टीला नळपट्टीला येत असते तर
हां
हा बोला.
आम्हाला काही नाही. आम्ही दोन चार बाऱ्या उन्हाळ्यात फुकून दिले सर आम्ही दोघीनं, तेव्हा कोणीच आलं नाही.
सर, उन्हाळ्यामध्ये आम्ही कचरा म्हणजे जाळून टाकतो, पण आता पावसाळ्यामध्ये खूप घाण व्हायली सर.
आता आता आम्हाला घाण व्हायला, आम्हाला जावा येईना आलंय आता कसं करा आम्ही?
हा, डेंग्यूचा ते त्रास होतोय आम्हाला.
नगरपालिकेचे लोक कधीतरी येतात का इथला
हा
नाही सर, कचरा
कचरा भरून
हा आज चार पाच महिने झालेच आता
एक न्यायला आम्ही खूप वेळेस अर्ज केला.
तुमचे तुमचे नगरसेवक, तुमचे
नाही,
कोणचीच येणार हा
नगराध्यक्ष, तुमचे सीओ कोणी येतात
नगरसेवक तर येतच नाही सर. हा,
येणार येणार फक्त
की नाही?
नाही नाही मतदान
मतदान नाही येते ते फक्त.
मतदान काय म्हणून मागतात तुम्हाला?
हम्म, तेच मतदान नाही काय मागून करते
आणि साफसफाई करता, नाल्या ते साफ करता आणि तुमच्या म्हणजे वार्डाची म्हणजे सा- हे ठेवता म्हणून आम्हाला मतदान मागायला येतात, पण मग एकदा मतदान झालं की कोणीच इकडे बघायला येत नाही सर.
असं म्हणून मागते ते, एवढं करते तर दुबार कोणी येत नाही आता आम्हाला.
हो, हिंदी में बोले तो भी चलता.
हाँ, ये कचरा बहुत हो रहा है, हमारे मच्छर आ रहे बहुत घर में। सारी वो आ रही हमारे घर के नहीं कचरा लग जाए। हाँ, ये साफ हो जाना, ये इसका बंदोबस्त कुछ तो करना।
कुत्रे भी मिले तो घेऊन जाना झाले
और कचरे को गाड़ी आती नहीं, कुछ आती नहीं।
ओके.
सर. कुत्ते भी गिरे- मर गए ना तो कुत्ते भी है कि ना उठा के लेके जा रहे नहीं.
हाँ, कहाँ ये बुरे जानवर बहुत आ रहे,
आगे आ गया बुरे जानवर हम
बुरे जानवर भी मर गए, बुरे जानवर यहाँ बन के डाल दे रहे और वो जानवर को है ना बन के रख रहे यहाँ पे और
मर रहे हैं। हमारे बुआरी सारी कोई उठा के ले जा रहा नहीं।
इधर को शूटिंग लो और यहाँ बंद के रख रहे हो दो दो दिन।
उन जानवर को जोर जोर से चिल्ला रही भी और कुत्ते भी मर गए ना तो उठा के लेके जा रहे नहीं, कुछ नहीं.
हो, दोन दोन तीन तीन
पूरी बास घर में आ रही, पूरे मच्छर हो जा रहे.
वो तुम्हारा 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 सार्वजनिक टॉयलेट है वहाँ पे, वो लेडीज का भी है, जेंट्स का भी, वो कैसा यूज करते हैं कि नहीं करते?
फिर बच्चे चलने क्या करना सर, साफ सफाई करने को चाहते नहीं तो यूज कहाँ से करेंगे?
यहाँ पे पेड़ा दिख रहे उगाए वाले, यहाँ पे कचरा है, पानी दिख रहा नहीं, उसको डोर नहीं, वो इनके बारे में तुम्हारे को शौचालय के बारे में क्या कहना है?
शौचालय क्या सर, शौचालय वापरने का ऐसे अच्छा रहा तो शौचालय वापरेंगे, शौचालय बहुत गंदा है तो कहाँ से वापरेंगे सर शौचालय?
सर सगळे शौचालय जाम होऊन गेलेले आहेत सर, त्याच्यामुळे लेडीजला खूप त्रास व्हायला आहे. आणि पाणी टाकायला म्हणजे काय तिथं नळ नाही, मध्ये काय हे हे नाही तर बकेट नाही, ते तर कोणी साफ करायला येत नाही.
आता तुम्ही नगरपालिकेकडे आज चाललात, सर्व महिला मिळून तुम्ही आता नगरपालिकेकडे ह्या समस्या घेऊन चाललात.
हां, हो सर.
शौचालयाची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, नालीची समस्या आहे, हे साचलेल्या कचऱ्याची समस्या आहे.
हो.
आता तुम्ही शिवोला जाऊन तुम्ही काय निवेदन देणार आणि त्यांना काय सांगणार आहात?
सर हेच कचऱ्याबद्दल, हे आमच्या कचऱ्याची विल्हेवाट लावा बरोबर. हं? आणि हे डुकरं वगैरे यायले तर आणि रस्ता बी इकडे नाही तरी पण लोक हे करायले सर.
एक मिनिट, एक मिनिट, लाईव्ह चालू आहे. मोठे मोठे
ये गली में रहते हैं हम, यहाँ पे डुकरों की और बहुत तकलीफ है सर. यहाँ पे डुकरा बच्चों के पीछे लग रहे, काट रहे, फिर सेड़िया सता रहे, हर चीज की तकलीफ है यहाँ. कुत्ते बहुत हो गए ये रोड पे, छोटे छोटे बच्चे के आंख पे आ रहे.
जानवर बोले तो यहाँ पे बंद के रख दे रहे.
हाँ.
ताई, आपण इथं आलात, आपलं नाव काय पहिलं सांगा.
माझं नाव सगुणाबाई उद्धव मळगे.
मळगे ताई, आपण या ठिकाणी जे जमलात हा साठेनगरचा वार्ड आहे, पलीकडचा प्रियदर्शनीचा भाग आहे. साठेनगरमध्ये या ठिकाणी नेमकं इथं कोणत्या कोणत्या समाजाचे तुम्ही सगळे लोक राहतात आणि तुम्हाला काय अडचण आहे?
आता समाजाचे दोन तीन समाज राहतात, मुसलमान, असे अतिरेक लोक राहतात.
मातंग समाज आहे, मुसलमान समाज.
हा, अतिरेक समाज राहते.
बरं, तुम्हाला तर नेमक्या काय अडचण येते पावसाळ्यामध्ये? तुम्हाला काय अडचण?
आम्हाला या रस्त्यानं चालता येईना, फिरता येईना. म्हातारे माणसं कसे चलाव या रस्त्यानं, कसं नाही.
काय झालं या रस्त्याला?
आता चिखल झालाय, पडलं केलं तर आता आम्हाला कशी तकलीफ आहे याला.
नाल्या नाहीत, रोड नाही.
नाल्या नाही तिथं, रस्ते नाही, तर कसं चलाव कसं नाही. आता या वयात जर आम्ही पडलं तर आम्हाला कोण दुरुस्त करते? हा,
आणखीन काय मागणी आहे आपली?
या रस्त्याची एक आम्हाला अंगणवाडी नाही आहे साठेनगर.
बरं, इतक्या वर्षात तुम्हाला इथं अंगणवाडी नाही, मग तुमचे लेकरं कुठं शिकवता तुम्ही?
हा, नाही सर. तर ते शाळेला जातात, ते शाळेला घेऊन जातात. हे लहान लहान लेकरं झाले की जातात काय शाळेला? जाईनात ना. त्याच्या आया जाऊन तिथे शाळेला इळभर बसाय, ते पोट भराव कसं, मजुरी करावं काय, त्या शाळेला शाळा शिकवावं काय त्या तिथे जाऊन. आमचं म्हणणं की या साठेनगरला एक अंगणवाडी पाहिजे आम्हाला, लहान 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 मुलं आहेत.
रस्ता, अंगणवाडी ह्या तुमचे प्रश्न आहे, तुमच्याकडे रस्ता नाही.
हा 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 हा.
नाल्या बी नाही.
आपलं नाव सांगा काका.
पठाण महबूब इस्मा पठाण जमील महबूब करा.
ठीक आहे, काय अडचण आहे पठाण साहेब आपल्याला?
पण आम्हाला अडचण ही आहे, रस्ता आणि नाल्या आणि बाईजीने म्हणली ना अंगणवाडी ते द्यायला पाहिजे.
रस्ता दिसतोय की तुम्हाला?
रस्ता दिसतो ना, चिखोला आहे ना सगळा, जाता येत नाही, येता येत नाही.
बरं, तुम्ही किती वर्षापासून राहताय गल्लीमध्ये, नगरमध्ये, आणि हा रस्ता कधीपासून असा आहे?
हे पंधरा वर्षापासून राहिले आम्ही,
बरं,
तेव्हापासून रस्ता बी नाही ना, नाल्या बी नाही.
ओके.
आता काल जे पाऊस झाला, हे बघा समोर तुम्हाला दिसते का?
हां, ते काय बघायला येणार, टॅक्स वसूल करायला येतात.
ओके. नगरपालिका फक्त टॅक्स पुरतेच येते आणि तुम्ही टॅक्स देता.
टॅक्स पुरती येते, टॅक्स देतात.
तुम्ही विचारत नाही का अधिकाऱ्याला, आमचा टॅक्स घेताय तुम्ही, आमचं काम करत नाही म्हणून?
सूचना किती वेळ देऊन बी काही उपयोग नाही त्याचा.
कचरे की गाड़ी नहीं आती इधर,
जरा सामने आ जाओ, सामने आ जाओ, सामने आ जाओ.
हाँ, सामने कचरे की गाड़ी भी होना ना यहाँ.
हाँ, क्या
रोड नहीं, नाली नहीं, हमारे बहुत तकलीफ है ये. और ये कचरे वाला आता मगर इधर नहीं आता कचरे वाला नगर.
क्या बोलता हूँ, क्या बोलता?
हाँ, कुछ भी नहीं बोलता, नहीं कुछ नहीं आता नहीं इधर, ना झाड़ने वाले आते ना कचरे वाले आते. हमारे बहुत तकलीफ है ये चलने फिरने की. अरे हमारे घर के सामने देखो क्या है, कैसा चलेंगे. ये रोड नाली के तरफ से हमारा घर को आके वापस गया, समझे क्या? यहाँ रोड और नालियाँ होना देखो,
घरकुल वापस जाण्याचे कारण काय? रस्त्याचा आणि घरकुलाचा काय संबंध आहे?
और वो रोड नहीं है बोल के नहीं आया खाते, ऐसा बोल
वो रेती की गाड़ी, मटेरियल तुम्हारा नहीं आ सका, मटेरियल
हमारा नहीं आ सकता ऐसा.
नहीं आ सकता.
ये यहाँ क्या है, रोड हर नालियाँ हो गए, हमारे तकलीफ दूर हो जाती है हमारी, समझे?
सुनो,
मगर हमारे अड़चन है रोड नाली, अभी इतनी तकलीफ है हमारे को, अभी तक हमने बीस पच्चीस साल से बर्दाश्त करे. अभी इधर कोई देखने वाला नहीं ना करने वाला नहीं. इलेक्शन के टाइम पे आते बोल के जाते, ये करते वो करते, कुछ काम करते नहीं. और हमारे रोड का इलेक्शन दे वाला है, दो महीने में करते, तीन महीने में करते, इलेक्शन की चुप सता रहे, अभी करते जब भी करते, कोई काम कर रहा नहीं. और हमारे को अभी कल से जो पानी है हमारे को, कल भी दिया मैं, आज भी तुम्हारे को बोला सर, इसी वजह से बोला हमको तकलीफ है बोल के हम तुम्हारे को दिन लगा. अभी नगर पालिका वाले चार ट्रैक्टर डाले, पूरा कच्चा होगा, ये पूरा चिक्कड़ घर में जा रहा और किसको चलने आ रहा नहीं, किसको कुछ हो रहा नहीं. बहुत तकलीफ है, सब कुछ है यहाँ पे, यहाँ से लेके नीचे तक सबको रोड ही नहीं है इधर, और इधर देखने वाला कोई नहीं. वहाँ से आते उधर का उधर वापस जाते सब. बहुत तकलीफ है हमको, तकलीफ सिवा एक नहीं है हमको. नाली रोड होना और पानी जाने को जगह नहीं, मच्छर है, कचरा है, कोई कचरा उठाने वाला नहीं, जहाँ का वहाँ कचरा डालना पड़ता, इसके फ्लैट में उसके फ्लैट में, बहुत अड़चन है हमारे.
तुम्हारी मांग नगर पालिका की तरफ क्या रही?
नगर पालिका हमारे एक ही है, रोड नाली होना और साफ सुफ होना अच्छा बस. कचरे वाले की गाड़ी आती उसको बोले, उन्हें बोला भाई इधर गाड़ी जाती नहीं, इधर रोड नहीं है, हमारा कुछ भी नहीं बोले. हम दो तीन बार बहुत बार बोले कचरे गाड़ी वाले ना झाड़ू मारने आते नहीं, कोई देखता नहीं इधर.
घरपट्टी तो बीस टक्के बढ़ गई.